ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेरमध्ये महायुतीच्या आभार सभेत नवीन लोकप्रतिनिधींनी केलेल्या आरोपावरती आज नगरपालिकेचे माजी पाणीपुरवठा सभापती सोमेश्वर दिवटे यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. त्यांनी यावेळी स्पष्ट केले की शहराला निळवंडे धरणामधनं थेट पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नांमधनंच सुरू झालाय. दोन मार्च दोन हजार एकवीस रोजी तेवीस कोटींचा अद्ययावत जलशुद्धीकरण प्रकल्प देखील मंजूर झाला होता. मात्र सत्तांतरानंतर महायुती सरकारच्या दबावामुळे हा प्रकल्प थांबवण्यात आला. पत्रकार परिषदेमध्ये दिवटे, किशोर पवार आणि नितीन अभंग यांनी थेट आरोप केलाय की नवीन लोकप्रतिनिधी अपूर्ण माहिती देऊन जनतेची दिशाभूल करतायत. शहरामधील खड्डे, कचरा आणि रखडलेली कामं ही सत्ताधाऱ्यांच्या अडथळ्यामुळे आहेत.
नगरपालिकेचे शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी मंजूर झालेल्या सात कोटींपैकी साडेचार कोटी म्हाळुंगे पुलासाठी वापरले आहेत, पण उर्वरित अडीच कोटी कुठे गेले याचं उत्तर नवीन लोकप्रतिनिधींनी द्यावं. त्याचबरोबर संगमनेरमध्ये एकशे पंचावन्न उद्योग कार्यरत असून सहा हजार पाचशे रोजगार निर्माण झाले आहेत. रेल्वे आणि एम I D C विस्तारासाठी थोरात आणि सत्यजित तांबे यांनी सातत्यानं प्रयत्न सुरू ठेवले असा उल्लेख देखील करण्यात आलाय. संगमनेरच्या विकासावरून आरोप प्रत्यारोपांचं राजकारण सुरू असलं तरी खरं काम कोणी केलं आणि निधी कोणी अडवला यावरनं मात्र जनतेमध्ये चांगलीच चर्चा रंगली आहे.
प्रथम मी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बंधू व भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो. तसं पाहायला गेलं तर संगमनेर शहर व तालुक्याच्या ज्या विकासाच्या घोडदौडमध्ये कायमच आपल्या संगमनेर शहरातील तालुक्यातील सर्व पत्रकारांचा एक महत्त्वाचा रोल राहिलेला आहे. तर मी त्याबद्दल सर्व पत्रकारांचे आभारही मानतो. पण कालची जी काही महायुतीची सभा झाली आणि त्या सभेमध्ये काही शहरातील मुद्दे सांगितले गेले. कायमच महायुतीच्या या सभेमध्ये खोटं बोल पण रेटून बोल आणि या शहरातील जनतेची दिशाभूल केली जाते खोटं बोलून. तर ही जनतेला खरी वस्तुस्थिती आणि तुमच्या सर्व पत्रकार मित्रांना खरी वस्तुस्थिती काय आहे ही समजावी म्हणून आजच्या या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तसं पाहायला गेलं तर एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून ज्या टायमाला डॉक्टर तांबे साहेब या नगर परिषदेत नगराध्यक्ष झाले त्यापूर्वीची परिस्थिती ही तर आपल्या सर्वांना माहिती होती काय आहे. या संगमनेर शहरामध्ये आठ आठ दहा दहा फूट खोल खड्ड्यांमधून पाणी भरलं जायचं. संगमनेरामध्ये लवकर कोणाचे लग्न जमत नसायचं, पोरगी देत नसायचं, का तर पाणी हा आठ आठ दहा दहा फूट खोल खड्ड्यातून भरलं जात असे. पण त्या ज्या टायमाला डॉक्टर तांबे एक्क्याण्णव साली नगराध्यक्ष झाले त्यानंतर त्यांनी पहिल्यांदा संगमनेर शहरात प्रवरा नदी येथे भूमिगत बंधाऱ्याचा प्रयोग केला व त्या काळात काही प्रमाणात परिस्थिती पाण्याची सुधरवली. त्यानंतर नवीन विहिरी असेल, जॅकवेल असेल, असं सातत्याने जे काही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक नगराध्यक्ष झाले त्यांनी हे सातत्याने प्रयत्न केले. एक्क्याण्णवच्या काळामध्ये सन एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये त्या काळात पहिला डॉक्टर साहेबांनी फिल्टर प्लांट या संगमनेर शहरात बसवला व संगमनेर शहरासाठी फिल्टर पाणी शहराला देण्यासाठी चालू केले. त्यानंतरच्या काळात आम्ही पाणी पुरवठा सभापती असताना दोन हजार चौदा पंधरामध्ये त्या फिल्टर प्लांटचे अत्याधुनिक रिनोव्हेशन करून शहराला फिल्टर पाणी आम्ही दिलेलं आहे. पण हे विरोधकांचं कायमच असं असतं का खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. आता यापुढील माहिती आपल्याला नवीन याच्या संदर्भात किशोर भाऊ पवार पण आपल्याला देतील.
फिल्टर प्लांट संगमनेरला शुद्ध पाणी.
नाही आहे, तर यावर आपलं काय म्हणणं आहे?
हे साफ खोटं आहे. शहरातील जनता सुजाण आहेत, त्यांना सर्व समजतं आहे. आपला संगमनेर शहरातील जो तेरा एम एल डीचा फिल्टर प्लांट आहे तो व्यवस्थित चालू आहे. त्याच्यावर क्लोरीन गॅसचा जो प्रयोग असेल, तुरटीचा प्रयोग असेल, हा सर्व प्रयोग करून तो फिल्टर प्लांट चालू आहे, सुस्थि सुस्थितीत आहे. तुम्ही जर सर्व पत्रकार बंधू हे जर फिल्टर प्लांटवर गेले तो ज्या टायमाला आम्ही पा- पाणी पुरवठा सभापती होतो त्यातले आपले काही पत्रकार तिथं आले होते, त्या टायमाला त्यांनी सगळा फिल्टर प्लांट बघितला होता कशा पद्धतीने तो चालतोय. आजही तो व्यवस्थित चालू आहे.
तर अजून एक अ, त्याच्यावर अ, प्रश्न उपस्थित केला होता की नगरपालिकेवर अ, भ्रष्टाचार झाला, यावर आपण काय म्हणणार आहात?
हे पहा, सातत्याने विरोधकांचं ते जे त्या टायमाला विरोधक होते, विरोधक हे कायमच आरोप करत असतात, पण शहरातील जनतेला सर्व वस्तुस्थिती ही माहिती आहे, तर त्यांच्या आरोपात काहीही तथ्य नाही.
आता सोमेश्वर दिवटे यांनी जी संपूर्ण संगमनेर नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याविषयी माहिती दिली, तर मी दहा वर्षापासून मी नगरसेवक आहे आणि मी सातत्यानं पाहतो का त्या ठिकाणी चांगलं काम करण्याचा जे काँग्रेसचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले विरोधक सुद्धा होते, ते सुद्धा बरोबर काम करायचे मिळून सगळे. जे असं नाही का बाबा काँग्रेसच्या लोकांनी काम केलं आणि जे विरोधक होते सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी हे जे संगमनेर आपण सुंदर बनवलेलं आहे ते सगळ्यांना बरोबर आपण घेऊन गेलेले आहे. कोणालाही त्या ठिकाणी अडवणूक कधी केली नाही. आणि याच्या संदर्भात जो फिल्टर प्लांट संदर्भात काल त्या ठिकाणी आरोप करण्यात आला, तर मला सांगायचंय का महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये नगरविकास मंत्री एकनाथरावजी शिंदे हे स्वतः होते. त्यांनी जी जी आपली बावीस एम एल डीची जी योजना आहे फिल्टर प्लांटची निळवंडे धरणाच्या तिथं, ती त्यांनीच मंजूर केलेली बावीस कोटी रुपयाची त्यांनीच तिला मंजुरी दिलेली आहे. दोन तीन एकवीसला महाविकास विकास आघाडीच्या सरकारमध्ये ते स्वतः नगरविकास मंत्री असताना त्यांनी त्या योजनेला मन आपली या ठिकाणी मंजुरी त्यांनी दिलेली आहे. आणि कुठं पुढं प्रशासक राज आलं आणि त्याच्यानंतर तो जो प्रस्ताव आहे जे आपले कामही चालू झाले गावातले, याच्यातले काही कामं आपले झालेले आहेत. आणि ती जी योजना होती तिथून फिल्टर म्हणून पाणी डायरेक्ट इथं येणार आणि टाकीत जाणार, म्हणजे इथं संगमनेरला आपले जो प्लांट आहे त्याच्यात सुद्धा जाणार नाही. निळवंड्यातून पाणी फिल्टर होऊन सुटलं तर ते प्रत्येक जे आपल्या सात टाक्या आहेत त्या टाक्यात ते पाणी जाणार होतं. प्रत्येकाला जे आपला जो लाईटचा खर्च इथला तो सुद्धा त्या ठिकाणी वाढणार होता. परंतु दुर्दैवानं प्रशासक आलं, नगरपालिकेची मुदत संपली आणि त्याच्यानंतर ते काम जे थांबलं तर ते आजपर्यंत ते काम त्या ठिकाणी सुरू झालेलं नाही. याच्यात काही बा बाळासाहेब थोरातांची चूक आहे का त्यांनी काम बंद केलं असं काही नाही. प्रशासक नगरपालिके उलट नगर नगरपालिकेची जबाबदारी होती प्रशासकाची, तर त्यांनी ते काम त्या ठिकाणी सुरू करायला पाहिजे होतं. एवढं चांगलं काम आहे, तिथे आपल्याला जागा सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे फिल्टर प्लांटला, परंतु शहाण्णव गुंठे, परंतु किरकोळ काही काम बाकी असताना ते काम का थांबलं याची त्यांनी चौकशी करायला पाहिजे होती. हे काम मुद्दाम कोणी थांबवलेलं नाही, हे प्रशासकाची मुख्याधिकाऱ्याची त्या ठिकाणी जबाबदारी होती, त्यांनी ते काम त्या ठिकाणी करून घ्यायला पाहिजे होतं.
परंतु चाळीस वर्ष आपली सत्ता होती, चाळीस वर्षात आपण नगरपालिकेत होता, अं, मग तेव्हा का नाही काम झालं? तर आता असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला, मग आपण काय म्हणणार?
आता मी तेच सांगतोय, एक्क्याण्णव सालापासून डॉक्टर साहेब ज्या टायमाला डॉक्टर तांबे साहेब नगराध्यक्ष झाले त्या टायमापासून शहराला पाणी पुरवठा, पहिले आपल्या शहरात पाणी येत नसायचं, पण सातत शहराला पाणी पुरवठा कसा करायचा, भूमिगत बंधारा असेल, शहरातली पाईपलाईनचा जाळा असेल, जुना आपला फिल्टर प्लांट असेल, नंतर सातत्याने ते रिनोव्हेशन असेल, जॅकवेल असेल, शहरातल्या विहिरी असेल, हे सातत्याने या काळात काम होत गेलेलं आहे. त्यानंतर आता किशोर भाऊंनी सांगितलं का दोन हजार एकवीस मध्ये नवीन जे काही आपलं निळवंडे धरणाला आदरणीय थोरात साहेब व आदरणीय डॉक्टर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही शहराला निळवंडे धरणातून थेट पाईपलाईन ही कोणत्याच शहरात आज संगमनेरात पूर्ण महाराष्ट्रात नाही, जी भिंतीमध्ये आपली संगमनेर शहराची पिण्याच्या पाण्याची लाईन टाकण्यात आलेली आहे, हे कामं सातत्याने चालू होते आतापर्यंत. त्यानंतर तिथं वन विभागाकडून संगमनेर शहरासाठी शहाण्णव गुंठे जागा ही फिल्टर प्लांटसाठी मंजूर झाली होती तिथं टेकडीवर, आणि ती झालेली आहे. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये याचं टेंडर झालेलं आहे बावीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये, जवळजवळ तेवीस कोटीचं हे टेंडर त्या काळात झालेलं आहे. पण योगायोगाने दोन हजार एकवीस मध्ये एकवीस मध्ये नगर परिषदेची डिसेंबरमध्ये टर्म संपली नगरसेवकांची आणि प्रशासक राज आलं. प्रशासक राज आल्यानंतर अजून योगायोगाने दोन हजार बावीस मध्ये महाविकास आघाडीची सत्ता जाऊन महायुतीची सत्ता आली आणि त्यानंतर हे काम प्रशासकावर दबाव आणून कुणी थांबवलं तर ज्याचं टेंडर झालेलं आहे तेवीस कोटीचं फिल्टर प्लांटचं जे आधुनिक अद्ययावत फिल्टर प्लांट आहे, तर जेणेकरून शहराला नगर परिषदेला लाईट बिल त्याचं येणार नाही, डायरेक्ट बाय ग्रॅव्हिटीने टाक्या भरला जाणार, फिल्टर पाणी पूर्णपणे येणार होतं, तर हे कोणी थांबवलं? तरी पण नगर परिषदेने सातत्याने सर्व नगरसेवक असतील, सर्व आतापर्यंतचे नगराध्यक्ष असतील, पाणी पुरवठा सभापती असतील, यांनी आपला जुना फिल्टर प्लांट हा कार्यान्वित ठेवून त्याच्यात वेळोवेळी दुरुस्त्या करून शहराला कायमच फिल्टर पाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
निळवंडे निळवंडे धरणाजवळ आहे.
निळवंडेला धरणाच्या जवळ निळवंड्याला एक शहाण्णव गुंठ्याची टेकडी हे फॉरेस्ट विभागाची जागा आहे, ती आहे.
आणि त्याला पण प्रशासकीय मान्यता ज्या, अं, म्हणजे आत्ताच्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन दोन हजार एकवीस ला महाविकास आघाडीमधले तत्कालीन नगरविकास मंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांनीच मंजुरी दिलेली आहे. त्याची प्रशासकीय मान्यता
म्हणजे फिल्टर प्लांट ऑलरेडी आहे,
नाही, मंजूर झालेला आहे
जुना फिल्टर प्लांट आहे ऑलरेडी आणि नवीन अत्याधुनिक टेंडर पण झाले,
आणि त्याचं ऑलरेडी टेंडर पण झालेलं आहे.
नवीन नवीन मंजूर पण झाले.
हो, मंजूर झालं दोन हजार एकवीस सालीच.
टेंडर पण टेंडर टेंडर झाले.
म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना आदरणीय थोरात साहेबांनी ते मंजूर करून घेतलं आणि तत्कालीन नगरविकास मंत्री हे नामदार एकनाथ शिंदे साहेबच होते.
काल उपमुख्यमंत्री माननीय महाराष्ट्र राज्याचे आणि नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना या प्रश्नासंदर्भात कोणती माहिती नव्हती, पण जे आता सध्याचे स्थानिक आमदार हे त्यांच्या शेजारी उभं राहून त्यांना बळच कानात काहीतरी आपण सर्वांनी पाहिलं असेल तर हे बोला हे बोला हे बोला, पण त्यांचीच सही झालेली होती दोन हजार एकवीस लाख नगर विकास मंत्री असताना आणि त्यांच्या काळातच तो निधी मंजूर होऊन टेंडर झालेला होता.
आणि एम I D C संदर्भातही अं, त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता की अं, संगमनेरात एम I D C व्हायला पाहिजे, तर काय म्हणणार आहात याच्यावर?
आज आज जर संगमनेरात तुम्ही बघितलं संगमनेर तालुक्यात तर आपल्या इथे एकशे ऐंशी प्लांटची एकशे ऐंशी उद्योग समूहाची संगमनेर औद्योगिक वसाहत ही व्यवस्थित चालू आहे. तिथं बॅटरीसारखे प्लायवूडसारखे फार मोठे मोठे प्लांट तिथं कार्यान्वित कार्यान्वित आहे. आजपर्यंत तिथं सहा ते सात हजार कामगार तिथं काम करतात, युवक काम करतात तिथं. आणि सातत्याने औद्योगिक माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब व सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने ते नवीन प्लॉट वाढवायचा, एम I D C आपलं संगमनेर औद्योगिक वसाहत वाढवायचा हा सातत्याने ते प्रयत्न करत आहेत.
म्हणजे महाविकास.
वैशिष्ट्यपूर्ण सरकारच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधून संगमनेर नगर परिषदेसाठी सात कोटी रुपये तो मंजूर झालेला होता, पण त्यातला सात कोटीमध्ये काही शहरातील विकास कामे त्या काळात आपण केलेली होती. पण तेच सात कोटी ज्यानंतर महायुतीची सत्ता आली, महायुतीची सत्ता आल्यानंतर शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल आणि काही कामं बाकीचे विकास कामं अपूर्ण ठेवून तोच निधी म्हाळुंगीच्या पुलाला वळवण्यात आला. दुसरा कोणताही निधी त्यांनी या गोष्टीसाठी ते देऊ शकत होते, परंतु मुद्दामून राजकारण करायचं म्हणून त्यांनी शॉपिंग कॉम्प्लेक्स किंवा इतर विकास कामे थांबवली आणि म्हाळुंगीच्या पुलाला तो निधी वळवला. त्याचबरोबर त्यातूनही काही दोन अडीच कोटी रुपये अमाऊंट जी उरली ती इतर तालुक्यात वळवली, इतर तालुक्यात वळवली. संगमनेर शहराचा निधी दोन ते अडीच कोटी रुपये हा इतर तालुक्यात वळवला.
असं कसं?
त्यांनी न- नगरविकास ऑर्डर करून घेतली महायुती सरकार आल्यानंतर.
सत्ता त्यांची आहे.
हे नगर म्हणजे जे सात सात कोटीच्या दरम्यान आलं, हे महाविकास आघाडीच्या काळात आलेले होते पैसे. हो, त्यांनी ती ऑर्डर नगरविकास नगरविकास विभागाने परत बदलून घेतली.
सातत्याने काँग्रेस पक्ष म्हणून आणि आता ते सत्ताधाऱ्यांचे विरोधक म्हणून या शहरातले प्रश्न सातत्याने कचऱ्याचे असेल, रस्त्यांचे असेल, खड्डे बुजवण्याचे असेल, हे सातत्याने नगर परिषदेहून आपणही बघितलं आहे, तर सातत्याने आम्ही मांडत आहोत. बरेच आंदोलन आम्ही नगर परिषदेवर केले, निवेदनं दिले, परंतु प्रशासकांवर या सत्ताधाऱ्यांचा अति दबाव असल्यामुळं आम्ही मागणी करतो म्हणून हे काम पूर्ण करायचं नाही अशी त्यांची प्रशासनाची भूमिका.
शावीश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.